आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया संपून अद्याप मतमोजणी बाकी असताना आमदार दिलीप बोरसे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत शेततळे फुटून झालेल्या नुकसानाची पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धीर दिला आहे. बागलाण तालुक्यातील महड गावातील शेतकरी नवल दशरथ आहिरे यांच्या शेतातील शेततळे हे कमकुवत झाल्यामुळे शेततळे फुटून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाला होता. शेततळ्याला मोठे भगदाड पडल्याने शेततळ्यातील पाणी नवल दशरथ आहिरे यांच्या शेतातून शेजारील शेतकरी वसंत शंकर सोनवणे, हिरामण आहिरे, विलास रामचंद्र कापडणीस यांच्या शेतात शिरून कांदा, मका तसेच कांद्याच्या बियाणांचे व रोपाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. या घटनेचे वृत्त बागलाण वृत्तांतावरती धडकताच आमदार दिलीप बोरसे यांनी तातडीने महसूल अधिकारी यांच्या समवेत घटनास्थळी धाव घेतली होती. आमदार दिलीप बोरसे यांनी महसूल विभागाला तातडीने सदर घटनेचा पंचनामा करून त्यांना लवकरात लवकर शासकीय मदत मिळवून देण्याचे आदेश दिले आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होऊन 24 तास उलटले नाहीत. गेल्या महिनाभरापासून प्रचाराची रणधुमाळी सुरू होती. आमदार दिलीप बोरसे प्रचारात व्यस्त होते. काल निवडणूक शांततेत पार पडली. आज आमदार दिलीप बोरसे यांनी घरी आराम करणे अपेक्षित असताना महड येथील शेततळे फुटून तेथील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले होते. ही बाब आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी तातडीने महड येथे महसूल विभागाच्या अधिकारी यांच्यासोबत घटनास्थळी धाव घेतली व परिसराची पाहणी केली व पीडित शेतकऱ्यांना धीर देण्याचे काम केले. एवढ्यावरच न थांबता त्यांनी तातडीने महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना पंचनामा करण्याचे आदेश दिले व लवकरात लवकर शासकीय मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.